पाच वेळा यांचा देखील अनुभव या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. बघा, काही लोक पक्षामध्ये येताना अनेक अटी शर्ती करतात. ताईने कुठली अट न ठेवता विना अट या ठिकाणी शिवसेनेमध्ये आपली जनशक्ती पार्टी मर्ज केली आहे. आणि म्हणून मी नक्की त्यांना सांगतो की तुम्ही घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे. तुमचा तुमची भूमिका विकासाची भूमिका आहे, लोकांना न्याय देण्याची भूमिका आहे. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे देखील गेले अनेक वर्ष हे काम करतोय. आता शेवगाव हा माझ्या लाडक्या वारकऱ्यांचा बालेकिल्ला आहे, माझ्या शेतकऱ्यांचा बालेकिल्ला आहे, माझ्या लाडक्या बहिणी इथं उपस्थित आहेत मोठ्या संख्येने. मी ज्या ज्या सभांमध्ये जातोय लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय असते. आणि त्या काल मी विट्याला गेलो, रात्री दहा वाजेपर्यंत लाडक्या बहिणी साडे दहा वाजेपर्यंत तिथं थांबल्या. थंडी होती, पण आपल्या लाडक्या भावाला बघायचं आहे, लाडक्या भावाला ऐकायचं आहे हे मनामध्ये ठेवून तुम्ही तिकडे थांबल्या, लाडक्या भाऊही थांबले सगळे. हा माझा खरा म्हणजे एक मोठा आनंद आहे. आज पण इथं लाडक्या बहिणींची संख्या मोठी आहे. या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ओवाळणी पडू लागली. मला अभिमान आहे. आणि मी हेही सांगू इच्छितोय की त्याही वेळेस लोकांनी विरोध केला, कोर्टात गेले, अमकं केलं तमकं केलं, पण त्यांना काही त्यांचं चालू दिलं नाही, त्यांनी खोडा घातला. पण माझ्या लाडक्या बहिणीने त्यांना चांगला जोडा दाखवला आणि विधानसभेतून हद्दपार करून टाकलं. शक्तीचाच विजय होत असतो, कारण आम्ही किती म्हटलं, किती काही म्हटलं, जागीरदारी केली तरी सुद्धा हे जनता जनार्दन ठरवत असतो. हा मालक जनता जनार्दन आहे, आम्ही सेवक आहोत, आम्ही सेवक आहोत. आणि जे मालक बनण्याचा का प्रयत्न करतात त्यांना लोक त्यांच्या घरी पाठवून देतात, घरी बसवतात. आणि म्हणून हे काम तुम्हाला करायचं आहे. आणि म्हणून अरुण भाऊ, तुम्ही आता चिंता करायची नाही. तुमचा असलेला अनुभव या ठिकाणी शिवसेनेमध्ये तुम्ही आलेला आहात, तुमच्या सोबत काकडे इथं आलेले आहेत, Harshada Tai Kakade आलेले आहेत, हे सगळं जे आहे हे चांगला योगायोग आलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो की या निवडणुकीमध्ये आपल्याला जनशक्तीचा विजय करायचा आहे, जनशक्तीचा विजय करायचा आहे. इथं पाणी, दिवाबत्ती, वीज, रस्ते, उद्यान, गार्डन, शाळा, आरोग्य सगळं पाहिजे. शेवगाव एक असं लोकप्रिय शहर, स्वच्छ सुंदर शहर झालं पाहिजे. मी म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की आणि शेवगावच्या भविष्य काय रे बाबा, हा तुम्हाला भेटतो मी जाताना भेटतो इकडे, ए त्याने इकडे बोलून घ्या, त्याने इकडे साईडला बोलवा. आणि म्हणून पेन्शन नाही टेन्शन द्यायचं. पेन्शन तर मिळालंच, पण आता विरोधकांना टेन्शन द्यायचं टाइम आहे आणि त्यांना कायमची पेन्शन देऊन घरी पाठवायचे आणि यांना जे अड यांचा जो अन्याय झालाय तोही दूर करायचा आहे. तर लोकांच्या हाताला काम मिळेल आणि लोकांच्या हाताला रोजगार मिळेल. म्हणून मंत्र्यांचा काय फोन लागतो का बघा जरा, लागला तर ठीक आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की कुठल्याही दबावाला बळी पडू नका. मैदान, खेळ, गार्डन, उद्यान, शाळा, आरोग्य हे सगळं पाहिजे असेल तर आपल्याला परिवर्तन घडवावं लागेल. मला एक सांगा, तुम्हाला परिवर्तन घडवायचं आहे, तुम्हाला विकास पाहिजे, तुम्हाला या भागामध्ये जे काही वर्षानुवर्ष मक्तेदारी चालली ती संपवायची आहे आणि लोकांचं राज्य आणायचं आहे, मग तुम्हाला परिवर्तन घडवायला लागेल, मग तुम्हाला बदल घडवायला लागेल. मग आपल्याला यामध्ये बदल घडवणं क्रमप्राप्त आहे, ते तुम्हाला करायचं आहे. कोण आहे? अच्छा, लागला काय?
तीन वर्षापूर्वी आम्ही त्यांना प्रस्ताव दिला.
उदय सामंतजी,
हो सर.
मी इथे आता शेवगाव मध्ये आलो. शेवगाव तिथं अडीच तीन वर्षापूर्वी काकडे म्हणून आहेत आपले जनशक जनशक्तीचे शिवाजीराव काकडे यांनी सात बारा उतार्यासह सगळं दिलंय आणि अडीचशे हेक्टर जमीन इथं आहे, उतारे पण दिलेले आहेत. तर तुम्ही ताबडतोब याच्यावर निर्णय घ्या. M I D C M I D C
M I D सीच्या निमित्तानं त्यांनी सातबारे आपल्याकडे दिलेले आहेत, मागणी पण केली.
हा
फक्त शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर ठरवायचा आहे, ते I power कमिटीमध्ये आहे. ते पंधरा वीस दिवसामध्ये I power committee सचिव लावतील, शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर फायनल होईल आणि तिथं साहेब आपण दिलेल्या आदेशाप्रमाणे एम I D C नक्की होईल.
बघा, मी जे बोलतो ते करून दाखवतो, मी खोटं आश्वासन देत नाही.
जे होणार असेल ते करून टाका. आता मंत्री आपलाच आहे उदय सामंत, तुमच्याकडे जमीन पण आहे, मग एकदम भव्य दिव्य एम I D C पहिली करण्यापेक्षा अडीचशे तीनशे एकराची करा ना, त्यामध्ये उद्योग येतील, माझ्या तरुणांना लाडक्या भावा बहिणींना नोकऱ्या मिळतील. हे पुण्य कुणाच्या पदरात पडणार आहे? आणि म्हणून जे होणार आहे ते मी लगेच सांगतो, जे नाही होणार आहे त्याला बाबा थांबा म्हणून सांगतो. खोटं बोलणं माझ्या डिक्शनरीमध्ये शब्द नाही. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना दहा वेळा विचार करा, शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की तो शब्द माघारी घ्यायचा नाही, हे बाळासाहेब सांगायचे. आणि म्हणून मी कधी कधी एक हिंदीतला डायलॉग मारतो, मैं तो एक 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 तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन लेकिन एक बार मैंने जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. असा माझा स्वभाव आहे. आणि आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आपल्याला या ठिकाणी खूप चांगलं वातावरण आहे. मी नगर परिषदेमध्ये सगळीकडे फिरतोय प्रचाराला, आणि म्हणून इथं आता आपली जनशक्ती आणि शिवशक्ती एकत्र आलेली आहे, ताकद वाढलेली आहे. अरुण भाऊ आपले आलेले आहेत आणि म्हणून पाणी योजना आता कोणाला लावू फोन नंतर करतो ना. हा पाणी, अरे अरे नवीनच फंडा चालू झालाय. आणि तुम्हाला हे सगळं जर बघा, मी सगळं समोर बोलतोय तुमच्या, आणि उद्योग मंत्र्यांनी हजारो लोकांच्या समोर इथं सांगितलंय, त्यामुळे त्याला शब्द फिरवता येणार नाही, फिरवूच शकत नाही, कारण मी आहे ना सरकारमध्ये, उपमुख्यमंत्री आहे ना तुमचा, काळजी करायची नाही. आणि आणि म्हणून आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला प्रचंड प्रचंड मतांनी या ठिकाणी आपल्या मायाताई अरुण मुंढे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विजय काय लागलाय? तू काय पकडून ठेवलेलं का काय त्याला?
त्रुटी आहे, त्रुटी.
हॅलो
पाणी पुरवठा
गुलाब बोलतो साहेब, गुलाब बोलतो.
गुला गुलाबराव, मी इथं शेवगावला आहे. आता इथल्या लोकांनी म्हटलंय की पाणी पुरवठा योजना जी आहे
जी साहेब. नगरोत्थान नगरोत्थान मधून मंजूर आहे साहेब, ती योजना मंजूर आहे नगरोत्थान मधून.
त्याच्यामध्ये काय त्रुटी आहे? त्रुटी,
मी लगेच घ्या या- या- आचारसंहिता आठवड्यावर मिटिंग घेऊन लगेच करून टाकतो.
हा त्रुटी दूर करा आणि करून टाका.
लगेच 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 लगेच.
मी बघा शब्द देऊ नये ना,
शंभर टक्के, शंभर टक्के.
चला, तुमचं नशीब चांगलं आहे, ते हा मंत्री पण अवेलेबल झाले. असे आमच्या चोवीस by twenty four by seven मंत्री अवेलेबल असतात, कारण त्यांचा बॉस प्रमुखच चोवीस तास अवेलेबल असतो. तुम्ही एवढं तुम्ही ठरवलं ना की समोरचे कितीही कुणी असले तरी सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असं काम आपल्याला करायचं. आणि ज्यांच्या पाठीशी आशीर्वाद महिलांचा, बघा, ज्यांच्या मागे मोठ्या प्रमाणात असतात महिला, मतपेटीत देखील त्यांचा नंबर असतो पहिला. महिलांची मला अनुभव आहे, विधानसभेचं गणित मी बघितलंय. लाडके भाऊ पण आहे, त्यांना पण ते पण आपल्या घरच्या मंडळींनी सांगितल्यानंतर सगळं ऐकतात, कारण आता त्यांच्या खात्यात पैसे असतात आणि त्यांना अधिकार प्राप्त असतो. आणि त्यामुळे मी बघा एक छोटा कार्यकर्ता आहे. मी या ठिकाणी का ही योजना सुरू केली माहीत आहे? मी गरिबी पाहिली आहे, मी गरिबी पाहिली आहे. मी शेतकरी कुटुंबातून आलोय, या राज्याचा मुख्यमंत्री झालो. माझ्या आईची पत्नीची काटकसर मी पाहिली, तिची तगमग पाहिली, तिच्या डोळ्यामधलं कणव पाहिली, कशी कसा महिना काढायचा, कसा महिना चालवायचा, त्यावेळेस मी बघितलेलं आहे. आणि जेव्हा माझ्या हातात अधिकार आले, जेव्हा मी मुख्यमंत्री झालो, लगेच ती माझी आठवण जी जुनी होती ती लगेच जिवंत झाली. आणि मी ठरवलं माझ्या माता भगिनींसाठी मी काय करायचं, काहीतरी केलं पाहिजे, त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे गेले पाहिजे. तिथूनच लाडक्या बहिणीचा जन्म झाला, लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला. आणि म्हणून मी मगाशी सांगितले, चिंता करू नका, हे असंच वाढत जाईल, काळजी करू नका. आणि हा एकनाथ शिंदे दिलेले शब्द पाळतो, शब्द पाळणार. आता तर मी एक सांगतो, फक्त शिवसेना नाही, शिवशक्ती नाही, जनशक्ती पण एकत्र आली आहे. आणि म्हणून शिवसेना को शिवसेना को हराना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.